पाऊस वाढतोय. ओम साई सेवा मंडळाचा नऊ थरांचा प्रयत्न सुरू झालाय. मी आपल्या सगळ्या टीमला विनंती करेन की नऊ थरांचा हा I think सहावा प्रयत्न असावा, आपल्याकडे सहावं गोविंदा पथक असावं. तर आपण हाही थरार पाहूया. फाटक आणि पाठक या दोघांच्याही शुभ हस्ते ऊत टीमचा केलेला सत्कार त्यांनी स्वीकारलेला आहे. खूप खूप धन्यवाद. आणि आपल्या सगळ्या ऑडियन्ससाठी तुमच्याकडून जे सरप्राईज आहे ते आपण त्वरित प्रदान करावं अशी विनंती. आता दोन मिनिटं आपण थांबूयात, कारण ओम साई सेवा मंडळाचा नऊ थरांचा प्रयत्न सुरू झालेला आहे. आपण या वातावरणात शांतता बाळगूयात आणि त्यांचा हा मानवी मनोरा पाहूया. आजूबाजूच्या सगळ्या गोविंदांनी त्यांना सहकार्य करण्यासाठी थोडीशी गर्दी करा, थोडंसं जवळ या. ओम साई सेवा मंडळ बोरिवलीहून आलेला आहे आणि काय जबरदस्त नजारा वाटतोय पाठक साहेब. बघा, एकीकडे आपण हंडीकडे पा- सावकाश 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 सावकाश, कोणालाही इजा होणार नाही याची काळजी घ्या. आणि जर कोणाला दुखापत झाली.